मतदान अधिकारी यांच्या मागच्या बाजूला मतदान प्रतिनिधी यांची बसण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून मतदार जेव्हा मतदानासाठी येईल त्यावेळेला तो मतदान अधिकारी क्रमांक एक यांच्या समोर येईल, त्यावेळेला सर्व मतदान प्रतिनिधी यांना त्या मतदाराचा चेहरा पाहता येईल आणि मतदान अधिकारी क्रमांक एक हे जेव्हा त्याचं अनुक्रमांक आणि नाव वाचतील त्यावेळेला त्या मतदाराबद्दल काही आक्षेप असेल तर तो मतदान प्रतिनिधींना या ठिकाणी नोंदवता येईल. त्याचबरोबर मतदान केंद्रामध्ये चाललेली सर्व प्रक्रिया, प्रिसायडिंग ऑफिसर यांच्या टेबलवर चाललेलं सर्व कामकाज, कंट्रोल युनिटचा नियंत्रक मतदान अधिकारी क्रमांक तीन यांचं कामकाज, त्याचबरोबर मतदार मतदानाला मतदान कक्षामध्ये जाणं आणि मतदान करून बाहेर पडणं या सर्व गोष्टी मतदान प्रतिनिधी यांना व्यवस्थित पाहता येतील. त्यासाठी त्यांची बसण्याची व्यवस्था ही मतदान अधिकारी यांच्या मागच्या बाजूला असणं आवश्यक आहे. आता आपण मतदान अधिकारी क्रमांक एक, दोन, तीन यांची कामं समजावून घेऊया. हे मतदान अधिकारी क्रमांक एक आहेत. ज्यावेळेला मतदार मतदानासाठी मतदान केंद्रामध्ये प्रवेश करेल त्यावेळेला तो प्रथम मतदान अधिकारी क्रमांक एक यांच्यासमोर येईल. मतदान अधिकारी क्रमांक एक यांच्याकडं चिन्हांकित मतदार यादी असेल आणि त्या मतदाराची ओळख पटवणं हे त्यांचं काम असेल. मतदार समोर आल्याबरोबर ते मतदाराकडची मतदार चिठ्ठी घेतील, त्याच्यावरून मतदाराचा मतदार यादीतील अनुक्रमांक शोधतील, मतदाराकडून ओळखपत्र घेतील, मतदाराच्या ओळखीबद्दल खात्री करतील. त्यानंतर त्या मतदाराच्या मतदार यादीतील नोंदीवर लाल शाईने तिरपी रेघ मारतील आणि जर महिला मतदार असेल तर त्या बाबतीमध्ये तिरपी रेघ मारून अनुक्रमांक गोल करतील आणि जर तृतीयपंथी मतदार असेल तर त्या मतदाराच्या नोंदीवर तिरपी रेघ मारून अनुक्रमांकाच्या बाजूला स्टार करतील. त्याच वेळेला जेव्हा election duty सर्टिफिकेट असलेला मतदार मतदानासाठी येईल त्यावेळेला पहिला मतदान अधिकारी हे त्या मतदाराचं नाव मतदार यादीच्या शेवटी नोंदवून घेतील. त्यानंतर मतदार हा मतदान अधिकारी क्रमांक दोन यांच्याकडे येईल. पहिला मतदान अधिकारी ज्या वेळेला मतदाराचं अनुक्रमांक मोठ्यानं वाचेल त्याच वेळेला दुसरे मतदान अधिकारी हे त्या मतदाराचा अनुक्रमांक मतदार नोंदवहीमध्ये नोंद करून घेतील. मतदान अधिकारी क्रमांक दोन यांच्याकडं नमुना सतरा अ मधील मतदार नोंदवही असेल, त्याचबरोबर पक्की शाई असेल आणि मतदार स्लिप असतील. ज्यावेळेला मतदार हा मतदान अधिकारी क्रमांक दोन यांच्यासमोर येईल त्यावेळेला मतदान अधिकारी क्रमांक दोन हे त्या मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवरती शाई लावतील. शाई लावत असताना ती नखाच्या वरच्या टोकापासून ते तर्जनीच्या पहिल्या जॉईंटपर्यंत सरळ उभी रेघ मारण्यात येईल. याप्रमाणे त्या शाईची खूण पक्की झालेली आहे याची खात्री करण्यात येईल. त्यानंतर मतदार नोंदवहीमध्ये त्या मतदाराची सही किंवा अंगठ्याचा ठसा घेण्यात येईल. मतदाराचं जे ओळखपत्र आहे त्या ओळखपत्राची नोंद ते मतदार नोंदवहीच्या सेरा या कॉलममध्ये करून घेतील. ती मतदार स्लिप घेऊन तो मतदार मतदान अधिकारी क्रमांक तीन यांच्याकडे येईल. मतदान अधिकारी क्रमांक तीन हे त्या मतदाराच्या तर्जनीवर शाईची खून हे तपासतील. मतदाराकडची मतदार स्लिप जमा करून घेतील. कंट्रोल युनिटवरचं बॅलेट हे बटन दाबतील आणि त्या मतदाराला मतदान करण्यासाठी मतदान कक्षाकडे जायला सांगतील. मतदान केंद्रामध्ये मतदानासाठी जर election duty सर्टिफिकेट धारण केलेला मतदार आला तर त्या मतदाराच्या बाबतीमध्ये मतदान अधिकारी क्रमांक एक हे त्या मतदाराच्या अनुक्रमांकाची नोंद ही मतदार यादीच्या शेवटी घेतील. तो मतदार मतदान अधिकारी क्रमांक दोन यांच्यासमोर आल्यानंतर ते मतदान अधिकारी मतदार नोंदवहीमध्ये त्या मतदाराचा मतदार यादीतील अनुक्रमांक स्लॅश भाग क्रमांक स्लॅश विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक हे नमूद करतील. त्याचबरोबर जर प्रॉक्झी मतदार असेल तर प्रॉक्झी मतदाराच्या बाबतीमध्ये प्रॉक्झी मतदारांची यादी म्हणजे त्याला बदली मतदार हा मत चिन्हांकित मतदार यादीचा भाग असेल. ज्या सर्व्हिस वोटर्स यांनी, ज्या सेवा मतदार यांनी आपला बदली मतदार नेमलेला आहे किंवा प्रॉक्झी नेमलेला आहे त्यांना आपण क्लासिफाईड सर्व्हिस वोटर्स असं म्हणतो. त्याची यादी ही आपल्या चिन्हांकित मतदार यादीबरोबर येते, परंतु त्याची नोंद नमुना सतरा अच्या रजिस्टरला करत असताना मतदाराचा अनुक्रमांक या सदरामध्ये मतदाराचा जो मतदार यादीतील अनुक्रमांक असेल तो त्याबरोबरच कंसामध्ये पी व्ही प्रॉक्झी वोटर किंवा ब म बदली मतदार अशी नोंद सतरा एच्या रजिस्टरमध्ये घेणं आवश्यक आहे. मतदान अधिकारी क्रमांक दोन यांनी बदली मतदार किंवा प्रॉक्झी वोटरच्या बाबतीमध्ये अशा प्रॉक्झी वोटरच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटावरती शाई लावावी आणि तो मतदार, तो प्रॉक्झी मतदार जर त्या मतदान केंद्रावरील मतदार असेल तर त्याला स्वतःचंही मत त्या मतदान केंद्रावरती करता येईल आणि अशा वेळेला त्या मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवरती शाई लावावी. त्याचबरोबर मतदान अधिकारी क्रमांक दोन यांनी मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीला शाई लावत असताना एखाद्या मतदाराला जर डाव्या हाताची तर्जनी नसेल तर मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीपासून सुरू होणाऱ्या कोणत्याही बोटावर शाई लावावी. मतदाराच्या डाव्या हाताला कोणतीही बोटं नसतील तर मतदान अधिकाऱ्यांनी मतदाराच्या उजव्या हाताच्या तर्जनीवरती शाई लावावी आणि उजव्या हाताला जर तर्जनी नसेल तर उजव्या हाताच्या तर्जनीपासून सुरू होणाऱ्या कोणत्याही बोटावरती शाई लावावी. जर आलेल्या मतदाराला दोन्ही हात नसतील तर त्या मतदाराचं जे थोटूक असेल त्याच्यावरती शाई लावावी. मतदान केंद्राला साहित्यासोबत त्या मतदान केंद्रासाठीची ए एच डी लिस्ट प्राप्त होईल. ए एच डी म्हणजे absentee shifted or dead voters यांची ती लिस्ट असेल. ज्या वेळेला या यादीपैकी कोणी मतदार हा मतदानासाठी मतदान केंद्रावर येईल त्यावेळेला प्रथमतः त्या मतदाराचं प्रिसायडिंग ऑफिसर यांनी डिक्लेरेशन घेण्यात यावं आणि त्यानंतरच अशा व्यक्तीला मतदान करू देण्यात यावं. मतदान अधिकारी क्रमांक दोन यांनी त्यांची स्वाक्षरी घेतल्यानंतर स्वाक्षरीबरोबरच संबंधित मतदाराच्या अंगठ्याचा ठसा हा सुद्धा मतदार नोंदवहीमध्ये घेण्यात यावा. मतदान अधिकारी क्रमांक दोन यांनी मतदाराची सही किंवा अंगठ्याचा ठसा घेत असताना मतदाराचा डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा घेण्यात यावा. जर मतदाराच्या डाव्या हाताला अंगठा नसेल तर मतदाराच्या उजव्या हाताचा अंगठा घेण्यात यावा. जर उजव्या हातालाही अंगठा नसेल तर मतदाराच्या डाव्या हाताच्या बोटाचा किंवा उजव्या हाताच्या बोटाचे ठसे घेण्यात यावेत. आणि जर मतदाराला दोन्ही हाताला बोटे नसतील तर मात्र त्या ठिकाणी मतदाराला मतदान करण्यासाठी सोबती घेणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे सोबती घेण्याची परवानगी देण्यात यावी आणि मतदार नोंदवहीच्या स्वाक्षरीच्या कॉलममध्ये त्या सोबत्याची सही घेण्यात यावी, सही किंवा अंगठ्याचा ठसा घेण्यात यावा. त्या सोबत्याच्या उजव्या हाताच्या तर्जनीवरती सही लावण्यात यावी. तत्पूर्वी प्रिसाइडिंग ऑफिसर यांनी सोबत्याचं डिक्लेरेशन घ्यावं. अठरा वर्षावरील कोणत्याही व्यक्तीला सोबती म्हणून काम करता येईल, परंतु मतदानाच्या एका दिवशी फक्त एकाच मतदाराबरोबर सोबती म्हणून अशा व्यक्तीला काम करता येईल. मतदान केंद्रामध्ये मतदानासाठी येणाऱ्या पर्दानशील अथवा बुरखाधारी महिला मतदारांच्या ओळखीच्या बाबतीमध्ये त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदान केंद्रावरील महिला मतदान अधिकारी यांनी या प्रकारे त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या साधनांचा उपयोग करून बनवलेल्या कंपार्टमेंटमध्ये अशा मतदाराची ओळख पटवण्यात यावी. त्याचबरोबर अशा मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवरती त्यांना शाई लावावी. मतदान केंद्रावरती अशा म मतदाराची डिग्निटी, डिसेन्सी आणि प्रायव्हसी सांभाळली जाईल याबद्दल आपण दक्षता घ्यावी. आयोगानं ॲक्सेसिबल निवडणूक जाहीर केलेली आहे, त्यामुळे आपल्या मतदान केंद्रावरती येणारे जे पी डब्ल्यू डीज आहेत, दिव्यांग किंवा डिफरंटली एबल्ड मतदार असतील, अंध मतदार असतील, या मतदारांना मतदान करण्यामध्ये आपण प्राधान्य देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एखाद्या मतदाराला मतदान करण्यासाठी जर व्हीलचेअरची आवश्यकता असेल तर असा मतदार व्हीलचेअर घेऊन मतदान कक्षामध्ये येऊ शकतो. त्याचबरोबर कडेवर मूल असलेल्या महिला असतील, वृद्ध असतील, अशा मतदारांनाही प्राधान्यानं मतदान करू द्यावं. मतदान केंद्रामध्ये प्रवेश देतेवेळी महिला मतदार आणि पुरुष मतदार यांच्या स्वतंत्र रांगा लावण्यात याव्यात. परंतु केंद्रामध्ये प्रवेश देत असताना ज्यावेळेला एक पुरुष मतदार आत येईल त्यावेळेला त्याच्यानंतर दोन महिला मतदारांना आणि त्यानंतर एक पुरुष मतदार अशा पद्धतीनं व्यवस्था करण्यात यावी. मतदान केंद्राध्यक्ष आणि त्यांचे पथक यांनी साहित्य ताब्यात घेतल्यानंतर ते पूर्ण साहित्य सांभाळण्याची त्यांची जबाबदारी राहील. मतदान केंद्रावरती साहित्य ठेवणं आणि मतदान केंद्रावरती मुक्काम करणं त्यासाठी आवश्यक आहे. त्याचबरोबर मतदानाच्या आदल्या दिवशी जे नमुने प्राप्त झालेले आहेत ते सर्व तपासून घ्यावेत. त्याचबरोबर काही पाकिटं जे आहेत त्याचे तोंडाकडील बाजू सोडून बाकीच्या बाजू सील करून घ्याव्यात.
नमुन्यावरती मतदान केंद्राचा क्रमांक आणि मतदान केंद्राचं नाव असेल, एकूण मतदार असतील, इतर जी माहिती भरता येण्यासारखी आहे ते सर्व फॉर्मवरची ती माहिती भरून घेण्यात यावी. त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी बरोबर नव्वद मिनिटे मॉकपोलला सुरुवात करा, याबाबत दक्षता घ्यावी. एकंदरीत मतदान केंद्रावरील सुरळीत मतदान पार पाडण्यासाठी आवश्यक ते सर्व अधिकार हे मतदान केंद्राध्यक्षांना आहेत. त्याचबरोबर सुरळीत मतदान पार पाडण्याची संपूर्ण जबाबदारी ही सुद्धा मतदान केंद्राध्यक्ष यांच्यावरच आहे. त्यामुळे निवडणुकीच्या बाबतीमध्ये येणारी वेगवेगळी प्रकरणं असतील, मतदारांचं व्यवस्थापन असेल, कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न असतील, या सर्व बाबीमध्ये मतदान केंद्राध्यक्षांनी जागरूक राहून कारवाई करणं आवश्यक आहे आणि मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडणं आवश्यक.